नमस्कार, आज आपण आलेलो आहे भूषणगड हा किल्ला पाहण्यासाठी, जो येतो भूषणगड या गावामध्ये, तालुका खटाव आणि जिल्हा सातारा या ठिकाणी असणारा हा भूषणगड किल्ला आहे. हा किल्ला खूपच सुंदर आहे. साधारण हा दोन एकरवर पसरलेला किल्ला आहे. या गडावर आपणाला पाहण्यासाठी खूप काही वास्तू आहेत. बुरुज आहे, तटबंदी आहे, वरती हरणाई मंदिर आहे. तसेच या ठिकाणी एक छोटीशी गुहासुद्धा आपणाला पाहायला भेटते. मारुती मंदिर व खूप काही मंदिरे आपणाला या ठिकाणी पाहायला भेटणार आहेत. तसेच आपणाला या ठिकाणी अनेक वास्तूसुद्धा आहे. तलाव आहे, बारव आहे, ते सुद्धा पाहायला भेटणार आहे. या सर्व वास्तू पाहणार आहे आपण. तर चला पाहू आपण या भूषणगडाची पूर्ण सफर, किल्ले भूषणगड. समोर पाहू शकतो हा आहे भूषणगड किल्ला. या ठिकाणी आपण जाणार आहे. पाठीमागच्या वेळेस आपण सुद्धा हा पूर्ण गड पाहिलेला आहे. हा आहे मायणी पळशी रोड, कोरेगाव सॉरी रहिमतपूर, औंध आणि पळशीवरून आलेला हा रोड आहे. समोर समोर या ठिकाणी गाडी पार्किंग करून आपण आता या भूषणगडाच्या आपण वर चढत आहे. समोर पाहू शकतो आपण एक दहा मिनिटाची चाल राहिलेली आहे आपली भूषणगडाची. खूपच सुंदर असणारा हा गड आपण पाठीमागच्या वेळेससुद्धा केलेला आहे. तरीही आपण पुन्हा एकदा हा गड चढण्यासाठी आपण आलेलो आहे. पूर्ण गड एक्सप्लोअर करणार आहे आपण आजच्या या सफरीमध्ये. पायऱ्या पूर्ण वर गडापर्यंत गेलेल्या आहेत. दहा ते पंधरा मिनिटात आपण गडावर पोहोचून जाऊ. या ठिकाणी आपण खूपच चांगलं आपल्याला पाहायला भेटणार आहे. चला भेटू वर गडावर. दहा मिनटं झाले आपण गड चालू केलेला आहे. दहा मिनटं चालू केल्यानंतर या ठिकाणी उजव्या बाजूस भुयारी देवीचा मार्ग आहे, तो आपण येताना करणार आहे, पाहू शकतोय. व या ठिकाणी वरील बाजूस आपणाला किल्ले भूषणगड अशी पूर्ण माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. हे पाहू शकतो, इथून आपल्या आता गड फेरी चालू झालेली आहे. आपण या ठिकाणची माहिती पूर्ण बघितलेली आहे. प्रथम आपणाला हे म्हसोबा मंदिर लागतं. म्हसोबा मंदिराचे दर्शन घेऊन आपण गोमुखी पद्धतीचा जो दरवाजा आहे त्या दरवाजामधून आत जाणार आहे. या ठिकाणी पाहू शकतो आपण, हे असं आपणाला मंदिर पाहायला भेटत आहे इथं म्हसोबा मंदिर. व या मंदिराचे खास वैशिष्ट्य म्हणजे या देवाला इथं टोपी घातलेली पाहायला भेटत असते आपणाला. हे असं या मंदिराचं खास वैशिष्ट्यच बोलावं लागेल. आणि या ठिकाणचे मंदिर पाहून आपण आता पुढील दर्शनाला जात आहे.
आता आपण या म्हसोबा देवस्थानाचे दर्शन घेतलेले आहे व म्हसोबा देवस्थानाचे दर्शन घेऊन आता आपण पुढील बाजूचा जो मुख्य महाद्वार किंवा गोमुखी पद्धतीचा दरवाजा जो आहे त्या दरवाजातून आपण आत जाणार आहे. ही पाहू शकतो अशी अखंड लांबपर्यंत पसरलेली ही तटबंदी या ठिकाणी पाहायला भेटत आहे व या तटबंदीतून आणि या गोमुखी पद्धतीच्या दरवाजातून आपण गड किल्ल्यात प्रवेश करत आहे. पाहू शकतोय आपण या ठिकाणी ही तटबंदी अशी थोडी पडलेली आहे, त्यामुळे या ठिकाणी जास्त वेळ न थांबता पटकन आपण गडामध्ये प्रवेश करू करावा. या ठिकाणी दरवाजाला महाद्वारसुद्धा बसवण्यात आलेले आहे, हे पाहू शकतोय आपण. आपण हा महाद्वार पाहून पुढील बाजूस आल्यानंतर प्रथम आपल्याला या ठिकाणी पहारेकरांच्या दोन दोन्ही बाजूस असे व्यवस्थित अशा दोन देवड्या पाहायला भेटतात व ह्या देवड्या पाहून आपण आता समोरच्या बाजूस आत गडामध्ये प्रवेश करतो. गडामध्ये आपण प्रवेश करण्याच्या अगोदर आपणाला या ठिकाणी पाहिलं तर एक रोड सरळ गेलेला आहे आणि वरती आपणाला एक हरणाई मंदिराकडे गेलेला आहे रोड आहे. तर प्रथम आपण सरळच्या रोड उजव्या बाजूनी आपण आपली गडफेरी चालू करणार आहे. किल्ल्यामध्ये या ठिकाणचा आपण दगड वापरलेला आहे, असं या ठिकाणी एक पूर्ण मोठी खड्डा आहे, तसं या ठिकाणी माहितीसुद्धा लिहिण्यात आलेली आहे. तर चला पाहू आपण पूर्ण किल्ला वरून. आपण आता ही अशी तटबंदी पाहत पाहत गडाची सफर आपली चालू ठेवत आहे. या ठिकाणी खूपच सुंदर परिसर या ठिकाणी आपणाला पाहायला भेटणार आहे. या गडावर या रोडने आपण सरळ गडाची चालू केलेली आहे सफर, पाहू शकतो आपण. हा खालचा भाग या ठिकाणी व्यवस्थित भूषणगडाचा पाहण्यास भेटत आहे, त्यामुळे आपण सरळ जात आहे. या ठिकाणी एक आपणाला शौचकूप किंवा बंदुकीचा मारा करण्यासाठी या ठिकाणी पाहायला भेटत आहे वास्तू. आता आपण ही वास्तू पाहिलेली आहे. या ठिकाणी सुद्धा एक समोर आपणाला तटबंदी केलेली पाहण्यास भेटत आहे. ही खूप मोठी तटबंदी या ठिकाणी आपणाला पाहायला भेटत आहे व या तटबंदीने आपण आता शेवटच्या बाजूला जात आहे. अशा या ठिकाणी आपणाला खूप अवशेष असलेले वास्तू पाहायला भेटत आहे.
पाहू शकतोय अशा या भागामध्ये आपणाला खूपच खूपच सुंदर आहे. गडाच्या शेवटच्या भागात आपण आता चाललेलो आहे. गडाच्या शेवटच्या भागाची सफर करताना या भागामध्ये आपणाला हा मधोमध झेंडा बुरुज पाहायला भेटत आहे व या ठिकाणी या बाजूला छोटीशी अशी माची आलेली आहे, पाहण्यास भेटत आहे आपणाला. व या माचीमधून आपण आता सरळ आपली गडफेरी करत आहे. खालील भाग जर पाहिला तर खूप लांबवरचा परिसर आपणाला या ठिकाणावरून पाहण्यास भेटत आहे. समोर आपणाला जे मंदिर दिसत आहे ते यमाई देवीचं मंदिर आहे. या ठिकाणी औंध यमाई देवीचं मंदिर तेही पाहण्यास भेटतं आपणाला. त्याही ठिकाणी आपण जाणार आहे. या ठिकाणी असा शेवटचा भाग आपणाला पाहायला भेटत आहे व हा बुरुज व ही तटबंदी पाहून आपण आता बाकीचा जो परिसर आहे तो पाहण्यासाठी जाणार आहे. या ठिकाणावरून आपण पाहिलं तर खूपच सुंदर आणि सुरेख परिसर आपणाला बराच लांबचा भाग या ठिकाणी कव्हर आपणाला होत आहे एका ठिकाणावरून. असा हा परिसर आहे व या ठिकाणी खालच्या बाजूस आपणाला जी गुहा आहे ही समोरच्या बाजूस छोटी जी गुहा आहे तीही आपण पाहणार आहे. तर चला पाहू आपण हा बुरुज व बाकीचे अवशेष. आता आपण या भूषणगडाच्या शेवटच्या भागात आलेलो आहे. हे पाहू शकतो असा हा बुरुज या ठिकाणी आहे व ही छोटीशी माची आहे, जशी प्रतापगड, रायगड, तोरणा, सिंहगड या माची या ठिकाणी आपल्याला छोटीशीच माची आहे या ठिकाणी. अशी माची पाहून हा बुरुज पाहून आपण आता पुढच्या बाजूस जाणार आहे. खूप पुढे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात तटबंदी वगैरे आहे, ती पाहत आपण गडाची पुढचा भाग पाहणार आहे. चला या ठिकाणचा भाग व ही बुरुज तटबंदी पाहून आपण आता पुढील भागात जात आहे. पुढील भागात आपणाला या ठिकाणी असेच आपणाला अवशेष खूप मोठ्या प्रमाणात पाहायला भेटणार आहेत व ते सर्व अवशेष पाहून आपण या हरणाई मातेच्या मंदिरामध्ये जाणार आहे. हरणाई मातेच्या मंदिरामध्ये जाण्याच्या अगोदर आपणाला एक बारवसुद्धा लागणार आहे व तो बारव व बाकीचे अवशेष पाहून आपण आपली ही फेरी करत आहे. या ठिकाणी असा हा बुरुज खूप झेंडा बुरुज पाहण्यास भेटत आहे. खूपच चांगला बुरुज आहे व या ठिकाणी पाहिलं आपण तर या ठिकाणी ही अशी एक नवीन वास्तू शोधून काढलेली आहे. या ठिकाणी या वास्तूचा आपणाला दरवाजा असण्याची खूप मोठ्या प्रमाणात शक्यता आहे. पाहू शकतोय आपण भूषणगड हा ढालकाठी बुरुज पाहून आपण आता या ठिकाणी आलेलो आहे. तो बुरुज असं या ठिकाणी लिहिण्यात आलेलं आहे. ही पाहू शकतोय आपण या ठिकाणी तो बुरुज, असं तो बुरुज व बाकीचे अवशेष पाहून आपण आता या ठिकाणी वरील बाजूस जात आहे. पाहू शकतोय आपण या ठिकाणावरून आपण आता शेवटचा भाग पाहून आता आलेलो आहे. अशा ठिकाणी पाहू शकतोय हरणाई मातेचं मंदिर आहे व या ठिकाणी आज कार्यक्रम आहे. आता आपण एक एक वास्तू करत पुढील बाजूस जात आहे. या ठिकाणी आता या बुरुजापाशी आपण आता पोचत आहे. असा खूप मोठा बुरुज या ठिकाणी आपणाला पाहायला भेटत आहे व हे सर्व पाहून आपण आता पुढील बाजूस असणारी तटबंदी व इतर अवशेष पाहण्यासाठी जात आहे. मधील भागात जास्त काही अवशेष नसल्यामुळे आपण मधील भागात जाणार आहे, परंतु शेवट परंतु प्रथम आपण पूर्ण गडाची तटबंदी पालथी घालणार आहे. या ठिकाणी पाठीमागील बाजूस अशी ही तटबंदी आहे, पाहू शकतो आपण. असा हा भाग आहे व सुशील दुधाने साहेब आणि मी आजच्या या सफरीमध्ये आहे. या किल्ल्याची माहिती आपणाला थोडक्यात सुशील साहेब देणार आहे, तीही आपण ऐकणार आहोत. आणि या ठिकाणची ही तटबंदी पाहून व हे सर्व अवशेष पाहून आता आपण शेवटच्या भागातील जी मंदिराच्या अपोजिट साईडला तटबंदी वगैरे आहे ती पाहण्यासाठी जात आहे. तर चला पाहू.
देवीचे पाच मंत्र, पान नंबर.
मागील बाजूस आपणाला असा हा एक बुरुज पाहायला भेटत आहे. हा बुरुज पाहून आपण आता मेन मंदिरामध्ये जाणार आहे. या ठिकाणी पाहिलं तर आपणाला समोर एक बुरुज दिसत आहे, परंतु त्या ठिकाणावर आपणाला जाता येत नाही. परंतु शेवटचा जो बुरुज आहे त्या बुरुजावर आपणाला व्यवस्थित जाता येत आहे. पाहू शकतोय आपण या ठिकाणी असा ही बुरुजांची शृंखला आहे, परंतु त्या ठिकाणी जाणं थोडंसं मुश्किल असल्यामुळे डायरेक्ट आपण शेवटच्या भागात जो बुरुज आहे तो बुरुज पाहायला आलेलो आहे. असा हा बुरुज आपणाला या ठिकाणी पाहायला भेटत आहे व या बुरुजाची या ठिकाणी आपण पूर्ण व्यवस्थित अशी बघत आहे व या ठिकाणावरून आपणाला हरणाई मातेचे मंदिर व्यवस्थित असे पाहण्यास भेटत आहे. वर बाय पाहिलं तर आपण समोर आपणाला हरणाई मातेचं मंदिर पाहायला भेटत आहे आणि हरणाई मातेचं मंदिर पाहून आपण आता जात आहे समोरच्या बाजूस पाहू शकतोय आपण, असा हा बुरुज आहे. वरून जेवढं शक्य होईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. हा भाग पाहू शकतो आपण, खटाव तालुक्यातील भाग आपणाला असा सुंदर भाग पाहण्यास भेटत आहे. कॅनॉलसुद्धा गेलेला आहे. कॅनॉलचं पाणी सर्वत्र फिरवण्यात आलेले आहे. त्यामुळे हा भाग सुजलाम सुफलाम होत आहे. खटाव तालुका माण खटाव तालुका दुष्काळी पट्ट्यामध्ये पडला जातो, परंतु आता पाणी फिरल्यामुळे आपणाला या ठिकाणी पूर्ण व्यवस्थित पाहायला भेटत आहे हरीभरी शेती. न पाठीमागच्या बाजूचा भाग पाहून सरळ जात आहे व या ठिकाणी आपण आता ही तटबंदी पाहून मुख्य मंदिरामध्ये जाणार आहे व त्या ठिकाणचा आजूबाजूचा परिसर पूर्ण पाहणार आहे. या ठिकाणी कार्यक्रम चालू असल्यामुळे आपणाला या ठिकाणी व्यवस्थित बघता येते, परंतु व्यवस्थित सांगता येईना माहिती, त्याच्यामुळे थोडासा जरा आवाज व्हायब्रेट होतोय, तरी समजून घ्यावा. असा हा भाग आहे. या ठिकाणी समोरच्या बाजूस एक बुरुज आहे. या ठिकाणी एक तलाव आहे, परंतु त्या तलावाला पाणी पाहायला भेटत नाही आपणाला, अडचण व घाण आहे. असा या ठिकाणचा हा तलाव आहे, हा बांधीव तलाव आहे, पाहू शकतोय आपण. असं व्यवस्थित बांधून घेऊन घेतलेलं आहे या तलावाला. हे हरणाई मातेचं मंदिर आहे व हरणाई मातेचं मंदिर आणि या बाजूचे बुरुज पाहून आपण आता या बाजूला आलेलो आहे. याही ठिकाणी आपणाला बुरुज पाहायला भेटत आहे, पाहू शकतो आपण. खूप सुंदर आता हा पाठीमागचा भाग आलेला आहे. या ठिकाणी आपली गडाची तटबंदीचा भाग किंवा पूर्ण भाग पाहून होत आहे. असा हा बुरुज आहे या बाजूचा व हा बुरुज पाहून आपण आता जात आहे. या ठिकाणी आपणाला असं पाहण्यास भेटत आहे. तटबंदी आहे, परंतु जास्त फिरता येत नाही आपणाला, तरी आपण जात आहे. या ठिकाणी ही तटबंदी आहे. आलेलो आहे आपण आता, किल्ला बऱ्यापैकी झालेला आहे आपला कवर. या ठिकाणी ही तटबंदी आहे, परंतु जास्त फिरता येत नाही. व आता आपण मुख्य मंदिरामध्ये जाणार आहे.
ओम श्री देवी कवच कुलदेवता चरणार्पणमस्तु.
पाहू शकतो आपण आता या बाज
अर्गला स्तोत्रम. ओम अस्य श्री अर्गला स्तोत्र मंत्रस्य विष्णु ऋषि अनुष्टुप छन्दः श्री महालक्ष्मी देवता श्री जगदंब विस्तृते सप्तशती पाठांगन्वये जपविनियोगः. ओम नम चंडिकायै मार्कंडैवाच. ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा दात्री स्वदा स्वाहा नमस्तुते. जयंती देवी चामुंडे जय भूताहारिणी जय सरस्वती देवी कालरात्रि नमस्तुते. मधुकटभवानी विद्यावर्ते नमः. रूप जय श्री नाशिवे षडविकार हे महिषासुरे भक्ताचे सुखदे नमो. रूप जय देवी नाशिवे षडविकार हे रघुवीर देवी चंडमुंड विनाशिनी. रूप जय श्री नाशिवे षडविकार हे शुमन शुम धूम्राक्ष मध्ये देवी देवेश्वरा. रूप जय श्री नाशिवे षडविकार हे पद्मवाद हे सर्व सौभाग्यदायी. रूप जय श्री नाशिवे षडविकार हे अजित रूप शत्रू शत्रू विनाशिनी. रूप जय श्री नाशिवे षडविकार हे निस्तापकाय चंडे मंदिर भक्तनेश्वरा. रूप जय श्री नाशिवे षडविकार हे भक्तनेश्वर देवी चंडिके विनाशिनी. रूप जय श्री नाशिवे षडविकार हे चंडिके कला नित्य पूजे भक्तनेश्वर. रूप जय श्री नाशिवे षडविकार हे महासुख. रूप जय श्री नाशिवे षडविकार हे देवी नाथ माझे लाभो महाबल. रूप जय श्री नाशिवे षडविकार हे देवी कल्याणे माझे संपत्ती उत्सवा. रूप जय श्री नाशिवे षडविकार हे देवी शरण दासते चरणावरी. रूप जय नाशिवे षडविकार हे विद्यादोष लक्ष्मण दोष रूप जय श्री नाशिवे षडविकार हे चंडिके चरणा रूप जय नाशिवे षडविकार हे श्री आनंद होतो. रूप जय नाशिवे षडविकार हे मनासारखी पत्नी सप्तशती मंत्र जपे देव संतुष्ट त्यागुणे देव संतवाणी कथन सेवने तथा नामय मंत्र हे ऐसी साधने
हरणाई देवी मंदिर या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटत आहे.
जय हो हरणाई माता की जय हो.
तो दूर आहे जाते गोर काननी.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडायै विच्चे.
आश्रम मेधामुनीचा सकाळी विसावले शोभन श्रीवृंदे रान सुंदर पाहित.
ओम ऐं ह्रीं क्लीं.
चामुंडायै विच्चे।
तेथे सुग्र राजा राहिला आश्रमावरी कानडी श्रीच्या श्रीशांतीशी.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडायै विच्चे।
ममतायुक्त चिंताने चिंता अंतरी तो करी माझ्या पूर्वजांची राजधानी नसे मज.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडायै विच्चे।
सत्ता ज्यांच्या जवळी दुसरे पित पिडक छाता जणून दाशी कोण वारील त्या खळा.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडायै विच्चे।
माझा हाती शूरपुष्ट काय त्यांचे माझ्या सत्तेचे होते ते राजे असतील की.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडायै।
आपण बोलतोय का सत्य ते रुचले म्हणजे म्हणजे
पाणी आहे इथं प्यायचं.
म्हणून राजा सुरत समाधी नाम वैशतो विनयनी केले भावे आदरे बसली पुढे.
ओम ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे.
वंशराजा करी काही वार्ता नावाच्या सोयी.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे.
राजवाच
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे.
भगवान उत्तर देवे एका प्रश्नाची माझी
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे.
चित्तसा तेने तुक बहुमज सर्वांगी जागत राजे असतवा.
ओम ऐं ह्रीं चामुंडाय विचे.
विवेक नेहमी आम्ही मूढ झालो आता पुरे.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे.
ऋषिवाच
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे.
भाग्यवंत समस्ताची कळी विषय ज्ञान हे.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे.
भक्ती दिवसा कोणी रात्री बघू कुणारुचे भिन्न भिन्न विषयांची चवीची जनांतरी.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे.
दिवा रात्री कोणी भोगी विवेक नर त्यामध्ये सुंदर भोगी विषय लागी मानव.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे.
पशुपक्षी गुरु तैसे भगवती विषय नर नर नारी परिसौख्य भगवती पशुपक्षी.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे.
शैती जत्र शैती परे माहिती चिते पिलाचे उदनते सारे सारे तरी माया प्रवाह मोहन सर्व लोकांची ध्यानी हे मोकळे.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे.
सरासर मायापाशी बांधे जोड दिसले योग निद्रा माया तुवेसे बाळ सर्व हे.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे.
ही माया श्री जगता सेविता पावली तिथे भक्ताचे मोक्ष सर्व विकसे.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे.
धर्मरूपी बळाने हा संसार बांधिला गेले सर्व माणसे तू सर्व दिशे प्रेरिका.
आता आपण किल्ला बघून पूर्ण परतीच्या प्रवासाला निघत आहे.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे.
परतीच्या प्रवासामध्ये आपण पाठीमागील बाजूस असणारी जी गुहा आहे किंवा गुहेतील मंदिर आहे ते करणार आहे. या ठिकाणी बंदुकीचा मारा करण्यासाठी खूप ठिकाणी आपणाला जंग्या पाहण्यास भेटत आहेत व या आपण असं सर्व वास्तू पाहून व हा महादरवाजाचा एरिया पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहे. पाहू शकतो या ठिकाणी आपणाला एक असं पाहण्यास भेटत आहे व आपण गडफेरी आपण या बाजूने सरळ चालू केली होती, परंतु आपण आता पूर्ण गड पाहून परतीच्या प्रवासाला निघत आहे. परतीच्या प्रवासामध्ये आपण आता मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण जे भुयार आहे ते पाहणार आहे व इतर अवशेष पाहणार आहे.
जय शिवराय. आत्ता आम्ही आलेलो आहे भूषणगड या गडावरती. हा भूषणगड तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी येतो. या गडाचा जर इतिहास पाहिला तर ह्या गडाचा इतिहास साधारणतः बाराशे दहा ते बाराशे सत्तेचाळीसमध्ये देवगिरीचा सम्राट राजा सिंघण दुसरा याने या कालावधीत हा किल्ला बांधला. त्यानंतर सोळाशे शहात्तरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला आपल्या ताब्यात घेतला व याची फेरउभारणी केली. त्यानंतर पेशवा त्यानंतर औरंगजेबाने हा किल्ला त्याच्या ताब्यात घेतला आणि त्याचं नाव इस्लाम तारा असं ठेवलं. त्याच्यानंतर पेशव्यांच्या ह्याच्यात हा किल्ला गेला. त्याच्यानंतर अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये इंग्रजांनी या गडाचा ताबा साताऱ्याचं राज्य खालसा केल्यानंतर हा गडाचा ताबा इंग्रजांनी आपल्या ताब्यात घेतला. अशा पद्धतीने ह्या गडाचा थोडक्यात इतिहास आहे. खूप सुंदर असा हा किल्ला आहे. प्रत्येकाने या गडाला अवश्य भेट द्यावी. जय शिवराय.
आपण आता पूर्ण पाहिलेलं आहे व हा भाग पाहून आपण आता जी पाठीमागच्या बाजूस गुहा आहे ती पाहणार आहे व मारुती मंदिर आपणाला अजून सापडलेलं नाही, तेही आपण पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. तर चला पाहू आपण या ठिकाणची अवशेष व इतर सर्व वास्तू. जी पाठीमागील गुहा आहे त्या गुहेला जाण्यासाठी या ठिकाणावरून आपणाला जायचं आहे. असा मार्ग आहे त्या ठिकाणी जाण्यासाठी, तो आपण त्या ठिकाणी जात आहे. थोडंसं सावधगिरीने या ठिकाणी यावे ही एक विनंती. या गुहेतील मंदिर आपण पाहून व जे मारुती मंदिर आहे ते आपणाला अजूनही सापडलेलं नाही. पाहू शकतोय आपण या ठिकाणी असा मार्ग गेलेला आहे जाण्यासाठी त्या गुहेकडं. ती गुहा करून आपण येणार आहे. या ठिकाणी आपणाला असे शौच खूप पाहण्यास भेटत आहे. हे असं या ठिकाणी एक हे मारुतीचं मंदिर पाहायला भेटत आहे. मारुती व हा आपला पूर्ण परिसर या ठिकाणी पाहण्यास भेटत आहे. आता या मार्गाने त्या मार्गाने आपण आता पाठीमागील बाजूस गुहेत जे मंदिर आहे ते करण्यासाठी जात आहे. दोन मिनिटाच्या अंतरावर आहे. सुरुवातीला गड पाहताना प्रथम ते करावं, परंतु आम्ही शेवट करतोय. पाहू शकतोय आपण असं या ठिकाणी मार्ग आहे. या ठिकाणी कार्यक्रम चालू आहे, त्याच्यामुळे आपणाला गड व्यवस्थित पाहता आला, परंतु साऊंड वगैरे चालू होता त्याच्यामुळे जास्त माहिती सांगता आली नाही. या बाजूला आल्यानंतर वरील बाजूस आपणाला जी माची बोललो मगाशी ज्याचा उल्लेख केला, छोटी माची आहे ती पाहण्यास भेटत आहे. व अशाच मार्गाने आपण सरळ देवीकडे मार्ग लिहिलेला आहे या ठिकाणी.
या देवीच्या मार्गाला जाण्यासाठी असा आपल्याला रस्ता आहे. शेवटच्या बाजूला लास्ट गुहेमध्ये हे मंदिर आहे. वरील बाजूस आपणाला पाहिलं तर सर्व बुरुज या ठिकाणचे म्हणजे पश्चिम बाजूचे आणि उत्तर आणि दक्षिण बाजूचे सर्व बुरुज या ठिकाणावरून आपणाला सहज पाहण्यास भेटत आहेत. आता या हरणाई या देवीचं मंदिर जे आहे छोटे या गुहेतील मंदिर, ते पाहून आपली या ठिकाणी गडफेरी पूर्ण होत आहे. पाहू शकतो आपण आता त्या मंदिरामध्ये पोहोचत आहे. मंदिरामध्ये पोहोचून मंदिरात भुयारी देवीचं मंदिर आहे. या भुयारी देवीचे दर्शन घेणार आहे आपण. पाहू शकतो असं या ठिकाणी छोटी गुहा आहे असं सांगितलं जातं ही, परंतु त्याचा मार्ग खूपच छोटा आहे, त्याच्यामुळे आपण जाणार नाही. हे पाहू शकतो भुयारी देवीचं मंदिर. आता या भुयारी देवीचं मंदिरात दर्शन घेऊन आपली गडफेरी पूर्ण होत आहे. आणि असं हे भुयार आहे, परंतु त्या ठिकाणी जाण्याचा मार्ग सध्या पूर्णतः बंद केलेला आहे. व आता या ठिकाणी हे देवीचं ठाणं आहे, भुयारी देवी असं मंदिरात लिहिलेलं आहे. चला, पूर्ण झाली गडफेरी. आपण या मार्गाने असं पायी जाऊ शकतो, वरपर्यंत पूर्ण जाण्यासाठी मार्ग आहे पायी. पाहू शकतो आपण भूषणगडाला गावातून आल्यानंतर. व ह्या बाजूने जो आहे ह्या बाजूने आपण आपल्या गाड्या अगदी गडाच्या निम्म्यापर्यंत नेऊ शकतोय. व या ठिकाणी असा रस्तासुद्धा आहे, व्यवस्थित आलेला रस्ता आहे, त्यामुळे आपणाला या भूषणगडावर जाण्यासाठी जास्त त्रास होत नाही.
बंद माझ्या.
या ठिकाणी किल्ले ग्रामपंचायत ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भूषणगड पाहण्यास भेटत आहे अशी, व समोरच्या बाजूस ग्रामपंचायत कार्यालय भूषणगड असेही पाहण्यास भेटत आहे, तेही पाहणार आहे आपण. व या ठिकाणचे जे मारुती मंदिर आहे साईडला तेही पाहणार आहे व्यवस्थित. आपण असं पाहू शकतोय या ठिकाणी ग्रामपंचायत कार्यालय भूषणगड पाहण्यास भेटत आहे. हे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ही आहे, या बाजूला हे मंदिर आहे. तसेच या बाजूला पाहिलं तर ग्रामपंचायत कार्यालय भूषणगड गावाचे नाव आहे ते आहे. व वरील बाजूस आपला किल्ला पाहायला भेटत आहे. सुंदर सुरेख किल्ला आहे हा. तर आपणाला या ठिकाणी एक मारुतीचे रायाचे मंदिर पाहण्यास भेटत आहे व मारुती रायाच्या मंदिराच्या बाजूला एक नागगळसुद्धा ठेवण्यात आलेली आहे व अन्य दुसरे काहीतरी ठेवण्यात आलेले आहे. पाहू शकतोय आपण. हे असं मंदिर जुनंच आहे, परंतु सॉरी त्याला थोडं बाहेरून आता नवीन पद्धतीने करत आहेत. भूषणगड या किल्ल्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व आपल्या मित्रपरिवारांना हा व्हिडिओ शेअर करा. त्याच्यामुळे आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्याची एक नवप्रेरणा भेटते. भेटू आपण पुन्हा अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.